नगाव बारी परिसरातील गवळी परिवाराच्या वतीने सगर उत्सवनिमित्त रेड्याची मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी. धुळे शहरातील नगाव बारी परिसरातील गवळी परिवाराच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गवळी समाजाचा सगर उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असतो. दिवाळी सणाचे औचित्य साधून पाडव्याच्या दिवशी सदर सगर उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. त्या उत्सवानिमित्त या ठिकाणी रेड्याचे भव्य असे रंगरंगोटी करून, सजावट करून रेड्याची पूजा करण्यात येत असते. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला गवळी समाजाचे पूर्वज यांचं प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी भव्य ढोल ताशांच्या गजरात रेड्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी गवळी समाजाचे नेते हिरामन आप्पा गवळी, भारतीबाई गवळी, राजेंद्र गवळी, वसंत गवळी, भास्कर गवळी, नरेश गवळी, साईकिरण गवळी, मंजुळाबाई गवळी, नागमणी गवळी, रेणुका गवळी, रेवती गवळी, कार्तिक गवळी आदी संपूर्ण गवळी समाज, गवळी परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने या सगर कार्यक्रमात सहभागी झाले होते.
आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये दीपावली हा अतिशय महत्त्वाचा आणि उत्सवाचा सण असतो. या सणाची सुरुवात वसुबारस म्हणजे गाय गोऱ्याची पूजा, तेव्हापासून तर धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन आणि आज पाडवा. या पाडव्याचं महत्त्व म्हणजे गाईच्या पूजनानंतर म्हशी आणि रेड्यांचं पूजन केलं जातं. यात आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे गोमातेला प्रथमतः पूजन करून आज पाडव्याचं पूजन गवळी समाजामध्ये याला सगर असं म्हणतात. सगरची पूजा केल्यानंतर रेड्यांची पूजन करून मिरवणूक काढण्यात येते. धुळे शहरातील या देवपूर परिसरातील जुने आमच्या समाजाचे स्वर्गीय बाबांचं नाव पोपट गवळी, छगन पोपट गवळी यांचा परिवार आणि आता भारती अम्मा यादव गवळी यांच्या परिवाराच्या वतीने हा जातीवंत दुग्ध व्यवसाय या ठिकाणी केला जातो. या तिघही मुलांचा, वसंत गवळी, राजूभाऊ गवळी आणि भास्कर गवळी या तिघांचाही या ठिकाणी हा दुग्ध आणि म्हशींचा व्यवसाय असून अनेक या परिसरातील नागरिकांना निर्भय असं दूध विक्रीचा व्यवसाय हे करत असतात. त्यांच्यापासून ठिकाणी आज या ठिकाणी म्हशींचं आणि रेड्यांचं पूजन करून सरक या परिवाराच्या वतीने करण्यात येतं. मी महाराष्ट्र गवळी समाज संघटनेच्या वतीने या यादव गवळी परिवाराला आणि सर्व समाज बांधवांना या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. या परिवाराचा हा जो समाजाचा व्यवसाय आहे, याच्यामध्ये परमेश्वर अजून वृद्धिगंत होत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि दीपावलीच्या माझ्याही वतीनं आणि या परिवाराच्या वतीनं या परिसरातील जे नागरिक आहेत, जे म्हणजे ग्राहक आहेत, त्यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो. तरी ती ग्रामीण भागामध्ये आता आहे, परंतु शहरी भागामध्ये या ठिकाणाहून नदी पण दूर आहे आणि रेड्यांची टक्कर ही ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात होतात. हा व्यवसाय यांचा खूप मोठा असल्या कारणानं पूर्वीसुद्धा सायंकाळीच याचं पूजन व्हायचं, परंतु रेड्यांच्या टकरीमुळं आणि म्हशी पळवण्याचा एक नगर, चाळीसगाव, सोलापूर, नांदेड, कोल्हापूर या परिसरामध्ये म्हशी पळवण्याचं म्हणजे म्हशीचा मालक जेव्हा पुढे पळतो तेव्हा सगळ्या म्हशी आणि रेडे पळतात, परंतु या ठिकाणी पूजन आणि टकरीचा आपल्याकडे एक मायना आहे, परंतु या ठिकाणी हा एकच परिवार असल्यामुळे दुसरे रेडे नसल्यामुळे या ठिकाणी टक्कर काही लावल्या जात नाही, एवढंच या ठिकाणी. म्हणजे दीपावली हा सणच असा आहे, याला अनेक युगांपासून सुरू आहे. म्हणजे दसरा हा रामायणामध्ये मानला गेला की भगवान रामचंद्र जेव्हा वनवासातून आले त्यावेळेस दसरा हा सण साजरी केला गेला आणि दसऱ्यानंतर नंतरच्या पर्वामध्ये त्रेतायुगामध्ये आणि मग द्वापर युगामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या जन्मानंतर दीपावली हा सण मोठा आपल्या धर्मशास्त्रांमध्ये दाखवलेला आहे. याच्याही अगोदर असेल, परंतु द्वापर युग हे शेवटचं युग असल्या कारणाने आणि आता आपण कलियुगामध्ये आहोत, तर तीच परंपरा आज तागायत या ठिकाणी सुरू आहे. भगवान श्रीकृष्णांच्या कालापासून सुरू असलेले, कारण भगवान श्रीकृष्णांनीच या पाडव्याची आणि गोवर्धन पूजा आज केलेली. ज्या गोवर्धनामुळं आपल्याला सर्वांना कल्पना असेल की इंद्राने पाऊस पडला, आजही या ठिकाणी पाऊस पडलेलाच आहे काही भागामध्ये. इंद्रदेवाने जेव्हा पाऊस भयंकर पडला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत सर्वांना उचलायला लावला आणि त्यांनी एक बोट लावून गोवर्धन पूजा आणि गोवर्धन पर्वत उचललेला आहे. ही सुद्धा त्याला आख्यायिका अनेक याला अनुरूप गोष्टी आहेत. परंतु आपला हा सण गाईपासून, ज्याला गोमाता आपण मानतो, गाईचंही दूध तेवढंच महत्त्वाचं आहे, तेवढं म्हशींचंही दूध महत्त्वाचं आहे. म्हणून शेवटची पूजा ही आज, यानंतर दीपावली हा सण संपलेला असेल, परंतु पुन्हा त्याला देव दीपावली म्हणून येणारा एक महिन्यानंतरचा काळ असतो, त्याला देव दीपावली म्हणतात. म्हणून या सणाला अतिशय महत्त्व.